Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. Kowad येथील पूर परिस्थितीची chandgad विधानसभा भाजप निवडणूक प्रमुख shiajirao patil यांच्याकडून पाहणी. जिल्हाधिकारी व संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांशी पूरस्थितीबाबत केली चर्चा. प्रशासनाकडून kowad येथील स्थानिक ग्रामस्थांना आवश्यक ते सहकार्य करण्याची जिल्हाधिकाऱ्यांना केली विनंती. कोवाडमधील नागरिकांशी चर्चा करून दिला धीर. कोणतीही मदत हवी असल्यास संपर्क साधण्याचे केले आवाहन. अतिवृष्टीमुळे ताम्रपर्णी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होऊन कोवाडमध्ये पुराचे पाणी गावात शिरले आहे. त्यामुळे दुकाने व घरांमध्ये पाणी गेल्याने येथे गंभीर पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. chandgad विधानसभा मतदारसंघाचे भाजपा निवडणूक प्रमुख shiajirao patil यांनी तात्काळ kowad येथे भेट देऊन पूरपरिस्थितीची पाहणी केली आणि आढावा घेतला. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी व संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांशी फोनवरून चर्चा केली आणि कोवाडमध्ये उद्भवलेल्या पूरपरिस्थितीची माहिती दिली. प्रशासनाकडून kowad येथील स्थानिक ग्रामस्थांना आवश्यक ते सर्व सहकार्य मिळावे अशी विनंती त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली. यावेळी त्यांनी कोवाडमधील नागरिकांशी चर्चा केली व त्यांना धीर दिला. यावर्षी निर्माण झालेली गंभीर पूरपरिस्थिती पुढच्या वर्षी पुन्हा निर्माण होऊ नये यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्यात येतील. नुकसानग्रस्तांना त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशा सूचना त्यांनी संबंधितांना केल्या. त्याचबरोबर सर्व नागरिकांना सतर्क राहण्याची विनंती करून कोणतीही मदत हवी असल्यास आपल्याशी संपर्क साधावा असे त्यांनी सांगितले. 2019 साली आलेल्या महापुरात सगळ्यात जास्त आर्थिक मदत shiajirao patil यांनी आपल्या स्वामी प्रतिष्ठानमार्फत केली होती. या पाहणीवेळी shiajirao patil यांच्यासमवेत भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच kowad ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.